शंभूराजे सांगताना असा राजाच नाही हो जगाच्या पाठीवर नाहीच तुम्ही आजही चरित्र उघडून पाहा ज्याला रंगेल समजलं गेलं कोणी रगेल म्हटले पण रंगेला असता तर खरंच झुकला असता म्हणून रगेल असता तर झुकला असता शंभू जीवन बघा तुम्ही शंभूराजाला छत्रपती शिवाजी राजे सांगतात शुभा शुभा राजे शंभूराजाला सांगतात शंभूराजे आम्हाला फार अभिमान आहे तुमचा शंभूराजे सांगतात आबासाहेब तुम्ही आम्हाला आग्र्याला एकटे सोडून आला का हो शंभूराजा तसं नवं पण आबासाहेब तुम्हाला आई साहेबांचा शब्द नाही आठवला का महाराणी सईबाई म्हणलेल्या शेवटचा श्वास होता माझ्या शंभू राजाला एकटं सोडू नका सांगा ना आबासाहेब तुम्ही सगळे विधी का हो मी जिवंत असतानाच आबासाहेब म्हणता शंभू राजा मला विश्वास रे ज्याचा बापसी होय ना त्याचं पोरग छावा असतं विश्वास आहे मला शंभू राजा आणि खरंच छावा होता औरंगजेबाच्या समोर उभा होता साहेब अरे एवढा बी झुकला नाही तुम्हाला माहितीये का उंटाला धरून फरफडत नेलाय या मातीतून आणि याच्या सगळ्यात मोठं गमक असे इथं आपली माणसं फितूर झाल्यात लक्ष नाही का आपली माणसं फितूर झाल्यात आपल्या माणसांनी कधीच मोठी नाही होऊन दिली शंभूराजे सांगतात कवी अरे कुणाचं धाडस नाहीये संभाजी राजाला हात लावायचा वीस फुटावनी साखळदंड टाकले वीस फुटावनी साखळदंड कर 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 साखळदंड वाजत होते एवढा बी हालत नव्हता कवी म्हणतो राज आपण पकडले गेलोत राज आपण पकडले गेलो राजा सांगतात गे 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 कवी अरे कुणाची मजाल या सरजाला हात लावायचे कुणाची मजाल या सरजाला हात लावायची आणि मग अंत करून दाटून आलं हृदय भरून आलं वीस फुटावणी साखर दंड टाकले स्पर्श करायचं वीज फुटावनी दोन खंड टाकले आणि असा गुंडाळला गेला राजा हो वाजत होते भयानक शरीरशीचा विचार आला तर चरित्र सांगत वयाच्या चौदाव्या वर्षी लेखनी घेऊन साहित्य क्षेत्र गाजवणारे आणि एका हाताने समशेर घेऊन रणांगण गाजवणारे कारण सिंहाच्या जबड्यात खालूनी हात मोजूनी जात ही जात मराठ्याची सांगणारा राजा होता एवढा बी हल्ला नाही घड्या एवढा बी झुकला नाही दुर्दैव सांगू काही तुम्हाला शेवटचं पाच मिनिट कीर्तन राहिले हे दुर्दैव असे या मातीतून फरफटन गेला होता उंटाला बांधून साहेब सगळी कातडी निघली होती महाराज एकही एक कातड राहिलं नव्हतं फरफटत नेला तिथंच निम्मी कातडी संपली होती विदू शकागत हाल केलं होतं कवी कलश जाता जाता पडला शंभूराजेने कवीला धरला होता आता मित्रांनो ऐका मित्र कशा असा माहिती का अडचणीत मदत करणारे नको आहेत अडचणीच नाही आल्या पाहिजे असे मित्र आयुष्यात पाहिजेत अडचणीच नाही आल्या पाहिजेत माझ्या मित्राला अडचणी आल्यानंतर मदत करणारे आहेत पण अडचणी यायच्या आधीच प्रिकॉशन घेणारा हा मित्र लय महत्वाचा आयुष्यात असे होते कवी कलुशन शंभूराजे कवी म्हणतात राज कवी म्हणतात हे राज सांगा ना राज म्हणतात कवी आज तुमचं शेवटचं कवित्व या शंभू राजाला ऐकायचंय हा इतिहास असाच आहे बरं का असाच इतिहास आहे जो तुमच्या समोर सांगतोय उंटाला बांधून फरफडत नेलं आणि शंभू गड गडकिल्ल्यांकडे वरतून बघत होते आजूबाजूला गडकिल्ले होते कवी म्हणतो राज अरे काय झालं राजा सांगतात कवी अरे या गडकिल्ल्याला माहितीच नाही र त्यांचा राजा आहे हातपाय थरथर कापत होते आजपर्यंत ज्या पायऱ्यांवर पाय ठेवला ना कवी त्या सगळ्या पायऱ्या शांत झाल्यात त्यांना माहिती का नाही माहिती माहिती नाही पण शंभूराजांची पाहुलं परत त्या गडावर पडणार नाहीत आता हे कवी या नद्या नाल्यांना पूर आला आहे त्या सांगतात र त्या माझ्यासाठी आजराडत पण आपल्या माणसाला का कळलं नाही कनोजीला त्याला म्हणणं या महाराष्ट्राच्या मातीवर माया करा सगळेकडे किल्ले दिले असते गनोजी तुला सगळे दिलं असतं एकदा बोलला पाहिजे होता पण या औरंगेच्या हातात नव्हतं लागून द्यायला पाहिजे अहो लय राग आला होता एकही किल्ला सोडला नव्हता सज्जना सगळे किल्ले शंभू राजाने एकच किल्ला फक्त राहिला जंजीरा तो बी घेतला असता जंजिराचं काय घेऊन बसला अजून थोडा जागला असताना दिल्लीच्या तक्तावर भगवा फडकवला असताना थोड्या दिवस अजून राहिला पाहिजे होता गड्या चाळीस दिवस हा बलिदान माझ सुरू आहे आज मला वाटतं चौथा दिवस कदाचित डोक्यापासून ना खापर्यंत सगळं शरीर फाडलेलं कवी बाजूलाच होते कवी म्हणतात राज अरे तुम्हाला रडायला नाही येत राज तुमच्या डोळ्यातच पाणी नाही राज म्हणतात कवी तुला माहितीये का आता ही कातडी सोललीत ना याच्यावर हळदी नाही लावणार तुमच्या सारख्या आई पाहिजे होती का नाही हळदी लावायला या सैतानाने मिठाचं पाणी टाकलं अंगावर जिथून रक्त येत होत तिथं जर मिठाचं पाणी घेतलं तर पाण्यातून मासा मासाबाहेरावा साताड फडला नसेल खाऊ पण तरी असा असजोबा होता राजा सांगा ना डोळ्यात पाणी येत नाही का राजा सांगतात कवी आता लई रडायला येते र पण आता आठवण मात्र आई साहेबांची ती महाराणी साईबाईंची आता आठवण माझ्या शोभा राजांची येती येते आबासाहेब म्हणत होते राजे आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा दुश्मन मोजू नका दुश्मन मोजू नका आपल्यात किती फितूर येते मोजा हाच कळले रे कळलंच नाही असे सहज माफी करून दिली कुणाला बी नात्यांच्या पुढे संपलो रे आज राजे आपण इथून उभारी घेऊ माहिती होत नाही ना काय होऊ शकत औरंगजेबाने फार खस्ता याला पकडण्यासाठी धर्मवीर शंभूराजांना पकडण्यासाठी पण खरं सांगू का राजा असा होता ना असा अवभाव होता शेवटपर्यंत सर्वांगावर मिठाचं पाणी पडलं एवढा बी हल्ला नाही आणि औरंगजेब म्हणतो हा दिखता देताहे क्या हाल किया है उसका बोलो ना कंबक्त हमने सात साल का था जब देखा था शम्बू राजा को सात साल का था बहुत बोलती थी उसकी जब वो सताती है उसकी आज ही आंखें हमें याद है सात साल का था छोटा था ऐसे देख रहा था हमारे पास त्याच्या बापाचा अपमान त्याला सहन नाही झाला पोरांना तर एक लाखा तर वाक्य सोबत घेऊन जा बापाचा अपमान पोरांनी कधी सहन करायचा नसतो कधीच नाही किती जिद्दीला पेटलो ना गड्या बापाचा अपमान पोरानी कधी सण नाही करायचा कधीच नाही बापाचा अपमान सहन करायचा भर सभेत शिवरायांचा अपमान झाला आणि असा छाती काढून उभा होता औरंगजेब म्हणतो हे संभाजी अरे तुझ्या नाही लागता क्या काय म्हणला माहित का सात वर्षाचा शंभू राजा औरंगजेब कधीच नाही म्हणला हे औरंग्या मला फक्त आमच्या आबासाहेबांची भीती वाटते या जगाच्या पाठीवर कुणाला भेट नाही जगी यायचा बाप व्हावा ज्याचा वंशमुक्ती सजावा सा बाप सांगतो बाप नाही कुणाची भीती वाटली या जगात फक्त आबासाहेबांना घाबरतो मी औरंगजेब म्हणतो फिर बोल हमे आलमगीर औरंगजेब बादशाह आणि मग शंभू राजा सांगतो हा शेवटचा श्वास केला प्राण गेला तरी तुला औरंग्याच म्हणणार कधीच आलमगीर बादशाह नाही म्हणणार कारण ही माती महाराष्ट्र आमचा आहे आणि मग तो म्हणतो कैसे दिखता आहे हमे देखना ना हे अब संभाजी कैसे दिखता है हमने सात साल का था जब देखा था उसे हा शब्द लय मॅजिकल वर का ते प्रेरणा देतो आमच्या हिंदूंना हा शब्द लढण्यासाठी ऐका या शब्दाची ताकद ऐका सज्जना औरंगजेब म्हणतो वो कहेगा ना आलमगीर औरंगजेब बादशाह हुजूर हमें ऐसे लगता है वो नहीं कहेगा नाही कहेगा हजूर डोक्यापासून फाडलाय एवढा भी आला नाही हो त्याच्या डोळ्यात पाणी आलं हुजूर ज्या वेळेस कवी कलिष्ठ विचारलं ना का रडतो म्हणून म्हणतो आमच्या आबासाहेब आठवले आबासाहेब म्हणले सर्जा झुखायचं नाही कुणा समोर कधीच हात पसरायचा नाही उसको पूछा क्या किधर रखा है खजाना हमने पूछा हुजूर उसको किधर रखा खजाना तो तो म्हणतो खजाना काय तुझ्या बापाचा आहे का औरंगजेबाला म्हणाव तुझ्या सात पिढ्या आल्या ना तरी महाराष्ट्र तुला कधीच घेता येणार नाही कारण महाराष्ट्र हा हिंदूंचा आहे महाराष्ट्र हा प्रभू रामचंद्रांचा ऐसे बोलता है हुजूर सच में ऐसे बोलता है फिर हमें देखना है कैसे दिखता है सात साल का था अब 32 साल का हुआ है हमें देखना है अब कैसे दिखता है वो ते आम्ही आपण बोलले ना इतिहास हुजूर उसके सामने मत जाओ हुजूर हुजूर अरे उसके सामने मी मत जाओ एका झपक्यातून उभा उलटा करतील तुम्हाला साखरदंडात गुंडा गेलाय हुजूर त्याला मोकळा सोडला तर हे सगळं साम्राज्य उध्वस्त करल या आधे क्या हुजूर बुरानपूर कैसे लुठाता उसने तुमचं ना के काय खामोश कुस्ताख एक मिनिट घेऊन आहे शेवटचा बोलू द्यात मला एक मिनिट अव आपल्या राजाचा बलिदान मा सूर्य घडे आहे या मातीत गेलेत माणसं मातीसाठी नाही गेली मातीत नाही गेली मातीसाठी गेल्यात बाप बापाचा स्पर्श केला इथं बापाचा सव्वा दोन वर्षाचे शंभूराजे सईबाईंनी प्राण सोडलेला हा शब्द बी इतिहासात सुवर्ण अक्षरातील गेलाय ऐका तो शब्द महाराणी सईबाईंना राजे सांगतात ए सई अगं तू शेवटपर्यंत साथ देणार होतीस तू शब्द होतास निंबाळकर घराण्यातली सई मुधोजी निंबाळकरांची कन्या सई सांग ना तू शब्द का नाही पाळलास शंभूराजे सांगतात आबासाहेब माझ्या आई शेवटचा श्वास घेतो अरे शंभूराजे तुझ्या आईला रागवत नाही मी पण तुझ्या आईने शब्द दिला होता मला की शेवटपर्यंत साथ देईल पण आता शेवटचा श्वास घेत ही सई म्हणतात खरं सांगू का महाराज साहेब शब्द पलटला नाही आम्ही आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला साथ दिली जरी आम्ही गेलो तरी आमचा हा छावा हा शेवटपर्यंत भगव्यासाठी उभा असेल शेवटपर्यंत हा स्वराज्यासाठी उभा असेल प्राण जाय प्रवचन जाय आता मात्र औरंगजेबाच्या समोर शंभूराजांना उभं केलं हे संभाजी अरे कुठ या शंभू शंभूराजे सांगतायत हे काढ फक्त कार फक्त उभा राह तुला माहिती नाहीत अशा तुझ्या किती पिढ्या संपवतील आणि किती अवलादि संपवल्या तुमचा अफजल खान विजापुराला होता साडेसात फुटाचा सा होता तुझ्या समोर लई मोठा होता तो पण तुला माहिती नव माझ्या आबा साहेबांनी असा सपकन को थळा काढला कवी म्हणतो राजे का प्रसंग शंभू राजे सांगतात कवी अरे लय भयानक पद्धतीने उडावला साडे सात फुटाचा होता दोन वाव शरीर होत पहाड वागपण इतकी भयानक ताकद होती आव राजे आव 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 हमारे घरे जाओ थेट विजापूरून तुळसा फुरला आला तुळसा भवारीची मूर्ती झाला आणि तुळजा भवानीची मूर्ती या ठिकाणी भंग झाली आणि कुणीतरी म्हणता खानाला हुजूर ये हिंदू के दैवत हे हुजूर ये, ये हिंदू के खामोश ये पत्थर कमी दैवत होते हे क्या हुजूर ये पत्थर नाही की आई तुळजा भवानी शिवरायांच्या तलवारी ताकद येते ये रेणुका माताची शब्दसृंगी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी आणि स्वतः शंभू महादेव तिसरा डोळा उघडतात आणि शिवरायांच्या सोबत उभे राहतात त्यांच्या बरोबर एक दैवी शक्ती आहे हुजूर है कैसे दिखता है वो शिवा आणि मग अफसल खान थेट विजापूर तुळजाभवाणी मृत्यू उद्ध्वस्त केली पंढरपूर उद्ध्वस्त केलं आणि मग आला प्रतापगडच्या कृष्णा भास्कर अफसल खाना बरोबर सय्यद वंडा तो सय्यद वंडा तो दहा नऊ फुटणी मारायचा ताणपट्टा चालवायचा आणि गर्द नडवायचा आजपर्यंत सय्यद वंडाचा दानपट्टा मोकळा परत आलाच नाही तो सय्यद वंडा राज राज अफजल खाना बरोबर सय्यद बनलाय राज म्हणतात आमच्या पण एक योद्धा आहे त्याचं नाव आहे जिवा महादेव जिवा जैल आणि हा राजांनी घेतला जिवा राजांनी घेतले संभाजी कौजी कोंढाळकर आणि आला मग प्रतापगडचा रणसंग्राम सज्जना हो शंभू राजांच्या देहातला प्राण चालला होता पण प्रतापगडचा रणसंग्राम डोळ्यासमोर होता जो बाप ऊर्जा देत होता शंभूराजाला राजाला मरणाच्या यातना मोठ्या होत्या पण या सगळ्या वेदना बापाच्या शौर्या समोर आज कमी झाल्या होत्या शंभू राजे सांगतात हे कवी मग तो साडे सहा फुटाचा अफजल खान आ राजे आ आव हमारे कडे लग जाओ उंची फुट। फुटाचा राजा माझा आवाज जायर होतोय का साडेपाच फुटाचा राजा तेज तर आ राजे आव कृष्णा शिवा ये साडेपाच फूट का हुजूर त्यांच्या उंचीवर नाव नका ही महाराष्ट्रातली माणसं देहाच्या उंची हुजूर पण यांच्या शौर्याची उंची फार मोठी आहे आजपर्यंत हा शिवाजी जाव अफजल खानाने शिवरायांना मिठी शिवरायांनी अफजल खानाला मिठी मारली कर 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 हरांचा आवाज आला संपले शिवाराजे संपला राजा संपला स्वराज्य दादा राजा संपला नव्हता राजाने डोळे झाकले श्वास गुदमरला श्वास गुदमरला जगद जगदंब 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 इकडं इकडं शंभू राजांवर वार होत आणि शंभू राजांना हा रण संग्राम ठेवतो आहे माझे आबासाहेब मा हा मा ठेवत आहेत म्हणून या ठिकाणी वेदना कमी होत आहेत जगी बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीचा जगदंब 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 आई तुळजा भवानीने कौल दिला हे राजे का खचले नाहीत राजे का पडले नाहीत आणि राजे का झुकले नाहीत याला कारण आहे शिवरायांच्या कमरेला होता भगवा भगवा म्हणजे जान भगवा म्हणजे प्राण आणि भगवा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान तो भगवा शिवछत्रपतींचा आणि मग मिठी सुट्ली, मिठी सुट्ली, राय खानाने कट्यार घेतली सुप्पन वार केला चिलकत होत्या अंगाला काहीच नाही झालं चिलकत होत्या अंगाला काहीच नाही झालं राजाने वाघ नक्या घेतल्या हर हर महादेवची सेवा गर्जना झाली राजाने वाघ नक्या घेतल्या सोप्तन अफचल खानाच्या पोटात घुमसल्या आणि खपकोताना बाहेर आला दगा अरे या दखन के शेर दे कृष्णा जी आला कृष्णाजी मार फुटडी मारली कृष्णाजी आला ने उडी मारली राजांवर वार केला राजांवरचा कृष्णाजीचा वार हुकला राजांना चक्कर आली राजांना भवंडी आली राज पडणार अफजल खान म्हणतो हे सय्यद वंडा उडा उश्वा की गर्दन आला सय्यद ताल लालपट्टा घेतला नऊ फुटुडी मारदी राजांची गर्दन होणार तर राजे म्हणतात हे जिवा हे जिवा हे जिवा अरे काय करशील जिवा म्हणतो राजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा झाला पाहिजे राजे चल जिवा आला जिवा दान पट्टा घेतला करकन दान पट्टा फिरला दहा पडी मारली आणि सय्यद आणि बंडारचा कदरला होता जिवा वाचला शिवा जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा हे छत्रपती शिवाजी राजांना विचारलं राज तुम्ही अफजल खान कसा फाडला राजे सांगतायत राजेंची आठवण आली ज्यांनी वाघ न दिल्या होत्या आणि आबासाहेब म्हणून शिवबा आता गरज तलवारीची नाही मोठ्या दुश्मनाला ना मारायला युक्ती लागते आणि म्हणून बापाची आठवण आली आणि अफजल खान संपला जगी यायचा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा आणि मग शंभूराजे शेवटचा श्वास घेत होते एक शब्द सांगायचं म्हणून इथपर्यंत आता हा प्रसंग आणला शंभूराजे शेवटचा श्वास घेत होते वेदना होत नव्हत्या कारण आबासाहेब आणि आई साहेब स्वराज भगवा आठवत होता आणि मग आखे निकाल दो इसकी बहुत सताती इसकी आखे इसकी जबान दो या ठिकाणी तुप्त तु सळ्या डोळ्यात गेल्या डोळे बाहेर आले सज्जन हो एवढा बी हल्ला नाही झीप काढली पण तरी हल्ला नाही हा शेवटचा शब्द इतिहासातला नोंद करून ठेवा सज्ज अंत अंतकरण नाटून आलं आणि औरंगजेब म्हणतो हे अरे हमने आंखे निकाल दिस की फिर भी इसने आंखे नाही झुकाई हमारे सामने दिस जबान का जीभ बाहेर निगत नव्हती असं नरड कुणीतरी नाग दाबले एकत्र तेव्हा जगदंब जगदंब आणि आबासाहेब जी म्हणत होती आणि मग मं, आणि मग शेवटचा वार होता हात काढले पाय काढले गुडघे काढले आणि मग औरंगजेब म्हणतो हे गुस्ताखो देखो इसका तेज देखो इसका शौर्य हमने आखे निकाल दी फिर भी फिरे आखे नहीं झुकाई हमारे सामने हमने जबान काट दी, इसने दो लफ्ज जबाबान काम के मांगे हमारे सामने हमने हात का काट दिए इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने पेड़ काट दिए इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने और आलमगीर बादशाह नहीं कहा इसने आखिरी तक नहीं कहा अरे देखो इसका तेज सच में छावा है छावा शेर का सच में छावा है अरे इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता बोलो निकमो अरे औरंगा तुझ्या जनान खाण्यामध्ये शंभू राजा जन्माला छत्रपती धर्मवीर शंभू राजे जन्माला येतात महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिव छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच माय बाप जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंशमुक्ती सजावा खऱ्या अर्थानं हा प्रसंग उभा करताना कसं जगाव हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी कसं बलिदान द्यावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं हे सांगताना आमचं अंतकरण भरून आलं आमचे डोळे भरून आले आमचा राजा आमच्यासाठी गेला जर राजे लढले नसते हे स्वराज्य निर्माण झालं नसतं हे कीर्तन होऊन दिली नसती सगळीकडे कत्तलखाने उभे राहिले असते म्हणून सजन हो या ठिकाणी एक हिंदुत्वाचा अजेंडा हे हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं याचं एक कारण आहे सगळ्या जाती मिळून आपण एक हिंदुत्व आहोत लक्ष देऊ नय का हा शेवटचा संदेश या अनुषंगाने देतो या ठिकाणी आमच्या आदरणीय योगेश भाऊंनी हा कार्यक्रम माझ्याकडक दिला आमच्या दादांनी हा कार्यक्रम माझ्याकडे दिला ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रेमाची माणसं आहेत सजन हो